जय हरी. जय हरी माऊली मोबाईलवाले. जय हरी, जय हरी, जय बालाजी, जय गोविंदा. आ बिगर तिकीट कोण आहे? सगळ्यांनी तिकीट घेतले ना सगळ्यांनी?
आलेल्या सर्व भाविकांचं सहर्ष स्वागत करा.
तिरुपतीला बालाजीला चाललेल्या सर्व भक्त भाविकांचे आंधळे परिवारातर्फे हार्दिक स्वागत आणि सगळ्यांना प्रवासासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
पांडुरंगमय लाख लाख शुभेच्छा सर्वांना.
आपला प्रवास सुखाचा हो, आनंदमय हो,
सर्वांचा प्रवास आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा हो अशी आमच्याकडून पांडुरंग चरणी, बालाजी चरणी मनपूर्वक प्रार्थना.
हीच भगवंताची.
चला माऊली, जय हरी, रामकृष्ण हरी.
जय हरी.